सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
थोड्या जागेवर तिकीट का काढले या कारणाचा राग येऊन एका अज्ञात एस टी प्रवाशाने वाहक दीपक अलगट आणि वाहतूक निरीक्षक अर्चना दानी यांना मारहाण केली. तसेच येवल्यातील काही ओळखीचे व्यक्ती व महिला आणून बसस्थानक परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, असा आरोप वाहतूक निरीक्षकांनी केला आहे. दरम्यान या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर एस टी कर्मचारी संघटनेने या गोंधळ घालणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करावी, अन्यथा चक्काजाम आंदोलन केले जाईल असा इशारा दिला असून या मारहाण करणाऱ्या प्रवाशांविरोधात उशिरा गुन्हा नोंदवण्यात आला.
माझं नाव डी यू अलगट, मी येवला डेपोमध्ये आ- वाहक म्हणून आहे. माझी कोपरगाव ते मालेगावपर्यंत फेरी चालू असताना एक अज्ञात अ, प्रवासी विंचूर चौफुलीवरून बसण्यासाठी आग्रह करू लागला. बस प्रवास करताना बस स्टॉ अ, मनमाडला जायचं असल्याने विंचूर चौफुलीवरून प्रवासी घेता येणं शक्य नव्हतं, कारण की गाडी अ, बस स्टँडवरती जर अ, तपासली असती तर तो विदाऊट प्रवासी म्हणून ठरवला गेला असता आणि तिची अ, कारवाई माझ्यावर झाली असती. म्हणून सदर प्रवाशाला मी अ, म- सदर प्रवाशाला सांगितलं की इथून घेता घेता येणार नाही. सदर प्रवाशाने सांगितलं की मी कोपरगावहून तिकीट द्या, तर मी त्याला त्यामध्ये घेतला असता त्याच्यासोबत असणाऱ्या एक जणाने येवला बस स्टँडवरती येऊन धुमाकूळ घातला. त्याच्या त्याने फोन करून इतर लोकांनाही बस स्टँडवरती बोलवून घेतलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक नियंत्रण कक्षामध्ये गर्दी तयार करून अ, फार मोठ्या प्रमाणावरती लोकांना अ, बोलवलं आणि धर अ, एकमेकांना ओढताड केली. त्यामध्ये माझा खिसाही फाटला, त्यात पैसेही गेले. त्यानंतर आमच्या वाहतूक अ, ज्या मॅडम आहे, अधिकारी मॅडम आहे, त्यांना देखील धक्काबुक्की झाली. तिथे त्यांनी मा काही लेडीजसुद्धा बोलवल्या होत्या. काही कारवाई झाली नाही तर येवला आगार उद्यापासून चक्का जाम होणार म्हणजे होणार.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.